मग कर चालू झालं आता, बोल.
बोल त्याच्यात आता.
बोल.
माऊ.
काय?
काय करते?
मी जेवण.
ए बाबा, पॅकिंग करतेस?
हा.
पॅकिंग करतेस?
सकाळ, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आत्ता वाजले सकाळचे 7:45 आणि फ्रेश वगैरे झाले, पाणी भरलं. म्हणजे सकाळी सकाळी पाणी येतं, प्यायचं पाणी दिवसाआड येतं ना, त्याच्यामुळे मग ते फक्त अर्धा तास राहतं, 7 ते 7:30. म्हणून मग ना सकाळी लवकर उठावं लागतं. तर आता आलंय वापरायचं पाणी, ते पण 1-1.5 तास राहणार आणि जाणार. सध्या पाणी टंचाई खूपच होतीये. तर आज ना सकाळी सकाळी मला ऑर्डर तयार करायची आहे, कारण काय आहे माहिती आहे का, जाणार आहे लाईट. मेसेज आलेला आहे लाईट जाणार आहे, म्हणून म्हटलं चला. खरं तर मला ती ऑर्डर कालच द्यायची होती, पण काल एक ताई आल्या होत्या व्हिजिटसाठी, त्यांनी मशीन बुक केली, त्यामुळे मग तिथे माझा वेळ निघून गेला. तर काल ऑर्डर तयार करायची राहिली आपली, म्हणून म्हटलं चला आता सकाळी सकाळी ऑर्डर तयार करते. आणि चिनुली आताच उठली. Good morning Chinuli. Good morning. <laughs> आमची चिनुली आताच उठली. आम्ही टेरेसवरती झोपलेलो होतो, तर मी लवकर पहाटे 6 वाजताच उठून आले खाली, कारण की पाणी वगैरे भरावं लागतं पटकन. तर सकाळी पहाटेच उठून आले मी. 7 ते 7:30 फिक्स टायमिंग आहे, तुम्हाला त्या वेळेत तुम्ही भरा, नाहीतर राहू द्या. तर चला आता ऑर्डर सुरुवात करते तयार बनवायला, कारण डाय हिटिंगला ठेवलेली आहे. तासाभरात 1500 प्लेट बनवून घेते पटकन, कारण नंतर मग माझी कामं मी मोकळी करायला. परत जर लाईट गेली, लवकर नाही आली तर काय करणार, म्हणून चला पटकन आता ऑर्डर तयार करून घेते. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. Good morning. मग कर चालू झालं आता, बोल.
बोल त्याच्यात आता.
बोल.
माऊ.
काय?
काय करते?
मी जेवण.
ए बाबा, पॅकिंग करतेस?
हा.
पॅकिंग करतेस?
कुठे पॅकिंग करते?
अरे दिस, बघू दे. ए बाबा, पॅकिंग.
नाश्ता केला ना तू?
केलं की, मॅगी खाल्ली ना.
काय खाल्लं?
मॅगी.
मॅगी खाल्ली का?
हम्म.
सकाळी सकाळी मॅगी खाल्ली?
हम्म.
हो काय? ऑर्डर तयार झाली आहे, पॅकिंग करायची आता.
आता त्याच्यानंतर.
संपलं आता आपलं, आता पेट पूजा, कारण की आता लागली आहे भूक. तर सकाळी बहिणीनं काही स्वयंपाक केला नाही जास्त, तिला म्हटलं तुझ्या पुरतं कर आणि जाय तू, तर मी माझं करणार आहे. तर मी सकाळी ऑर्डरच्या कामात होती, मला सकाळी सकाळी ऑर्डर द्यायची होती. तुम्हाला सांगितलं की लाईट जाणार आहे, मेसेज आलेला आहे, पण लाईट तर काही गेली नाही अजून. म्हणजे सकाळी मेसेज आला होता, 2-4 कॉलन्यांचं नाव त्याच्यात होतं की इथली इथली लाईट जाणार आहे म्हणून काहीतरी काम चालू आहे. तर म्हटलं आमच्या इकडली गेली बाय चान्स तर काय करावं, नाही गेली ते चांगलंच आहे. मोबाईल बिबाईल चार्जिंग करून ठेवले. काय होते माहिती आहे का की नेमकं मोबाईल चार्जिंग नसतात आणि त्याच वेळेस लाईट चालली जाते.
मग फजिती होऊन जाते लय. पण एवढी पंचायत होते ना, तुम्हाला सांगतो, लय लय म्हणजे लय बेकार पंचायत होते. म्हणजे काय करावं काय नाही. कधी कधी तर चार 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 पाच पाच तास चालली जाते लाईट. आली का तू परत ते झेंडा घेऊन? जा तिकडे, ठेवून देतो. मारा ना मी पोट्टी सारखं झेंडा घेऊनच फिरते. हे महाराजांचा झेंडा घेऊन फिरते आणि मग डोळ्या बिळ्याला लागला, काय झाला तर इकडे तिकडे मी व्यवस्थित ठेवून दिलेला आहे तो तिथचा काढते आणि घेऊन फिरते, तिथचा काढते आणि घेऊन फिरते. अशी रिकामे टेकडे धंदे करत राहते पोट्टे. इले काही सांभाळणं काही सोपं नाही आहे. भिरभिर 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 फिरत राहते. जेवाचं ते टेन्शन नाही तिले ना, काहीच नाही. मस्त अशा आता बारीक मी कैऱ्या कापून घेतल्या चांगल्या. त्याच्यामध्ये आलं, कोथिंबीर, त्यानंतर लसूण, त्यानंतर तुम्हाला सांगते जिरं, साखर आणि हिरवी मिरची हे टाकून वाटून घेणार आहे मस्त आणि याची चटणी बनवून घेणार आहे. एवढी भारी लागते ना तोंडी लावायला, लय मस्त लागते. करून पहा तुम्ही एकदा. आता मी काही याची पूर्ण रेसिपी काही शूट करत नाहीये, मला तेवढं काही जमत नाही. फोन एवढे येत राहतात ना, सारखे फोन येत राहतात, म्हणजे फोनवर माहिती द्या, त्याच्यात वेळ जाते आणि घसा तर एवढा सुकून जाते ना आता, लय बेकार सुकून जाते. बोलून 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 घशाला कोरड पडून जाते माया. तर आता इथं हा मोबाईल आहे, याच्यात मी एक व्हिडिओ शूट करणार आहे, शॉर्ट व्हिडिओ. तो तुम्ही पाहून घ्या की मी कशी केलेली आहे ते. इथं हा एक मोबाईल आपला लावलेला. काय करत आहे तू?
खेळत होती.
मग?
खेळत होती. अगं, व्हिडिओ चालू कर की.
व्हिडिओ चालूच आहे.
मग बोल ना काही काही.
काय बोलू?
त्यांच्यासोबत.
काय बोलू, काय बोलू?
अरे बाबा, यांना मोबाईल लाव ना, मोबाईल बुद्धू, मोबाईल बुरीश लावश, लाव बुद्धू रे, बुद्धू रे लाव.
झाली बापा एकदाची चटणी. हे पा, अशी मस्त चटणी केली. दिसते का तुम्हाला? एकदम मस्त अशी झणझणीत आणि चुरचुरीत अशी चटणी केली छान. हे बा, एकदम तोंडी लावायला ना एवढी भारी लागते ना, एवढी भारी लागते ना, लय मस्त.
जेवणासोबत एकच नंबर डाळ भात, सॉरी वरण भात आणि मस्त तोंडी लावली चटणी, एकच नंबर. बरं चला, आज जरा काम आहेत, अजून स्वयंपाकही नाही झाला, हे शूट करत होते. आता हे तेल ह्याच्यात टाकून देते, नाही सॉरी बटाट्याच्या भाजीत टाकते. बटाट्याची भाजी करायची आहे. आणि जेवलो नाही आम्ही अजून. बटाटे शिजलेत, म्हणजे जास्त शिजून गेले, कमी शिजायला पाहिजे तर जास्त शिजून गेले.